Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात खड्डेच खड्डे, महापालिकेसमोर हे चॅलेंज.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात गेल्या तीन दिवसांपासून पाऊस पडत असल्यामुळे शहरातील अनेक ठिकाणी रस्त्यांची वाट लागली असून खड्डेच खड्डे चोहीकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता महापालिका पावसाचं निमित्त सांगून हे खड्डे बुजवणार नाही. मात्र गेल्या दीड महिन्यांपासून Solapur शहरात पाऊस गायब होता, त्यावेळी महापालिका प्रशासनानं काहीच हालचाली केल्या नाहीत. Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक, अवंतीनगर, शिवाजी महाराज चौक, कुंभारवेस, साखरपेठ या ठिकाणी रस्त्यांची बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील मध्यवर्ती भागातील रस्त्यांची ही अवस्था आहे. यापेक्षा देखील भयानक अवस्था हद्दवाढ भागातील रस्त्यांची आहे. आता बऱ्याच खड्ड्यांमध्ये रॅबिट किंवा चिकण माती टाकून हे भ्रष्टाचाराचे खड्डे बुजवण्याचं काम महापालिकेकडून सुरू आहे. यामुळे वाहनधारकांना पावसाळ्यात खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय. Solapur शहरात शनिवारी झालं नाही सूर्यदर्शन, दिवसभर रिमझिम पाऊस. सोलापुरातील थोरला मंगळवेढा गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सुजित खुर्द यांची झाली निवड. अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीसाठी Solapur शहरात रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी देण्यासंदर्भातचा प्रस्ताव पोलीस आयुक्तांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवला. ट्रॅक्टर, कार आणि दुचाकी यांच्या टेंभुर्णीजवळील वेणेगावजवळ झालेल्या अपघातात दोन दुचाकीस्वारांचा झाला मृत्यू. पंढरपुरात मंत्री गिरीश महाजन यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची केली पाठराखण. म्हणाले, ते आमच्या पक्षाचे सदस्य असल्यानं विविध कार्यक्रमाला येतात.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
पुण्यातील हिंजवडी I T पार्कमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहा वाजता दौरा करून अनेकांना घेतलं फैलावर. लाडक्या बहिणींचे पैसे पुरुषांनी घेतले असतील तर गुन्हा दाखल केला पाहिजे, पैसेही वसूल करावेत, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचना. भीमा खोऱ्यात पाऊस, उजनी धरणातून भीमा नदीत दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत Solapur शहरातील पाच लाख पाच हजार एकशे बहात्तर लाभार्थ्यांना आजवर मिळाली एकशे दहा कोटी रुपयांची रक्कम, विसावा हप्ता लवकरच मिळणार. आपल्या पाठीमागचं शुक्लकाष्ट संपवण्यासाठी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घातले शनिदेवाला साकडे.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, राहुल गांधींची टीका म्हणजे राजकीय अपरिपक्वतेचं, अपयशाचं जिवंत उदाहरण. विदर्भात पावसाचा कहर, मुसळधार पावसामुळे अनेक मार्ग बंद, जनजीवन विस्कळीत, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनासाठी शासनाने दिले दोनशे त्रेपन्न कोटी रुपये. राज्यभरात आहेत एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव अंगणवाडी सेविका, चौऱ्याहत्तर हजार मदतनीस. करुणा शर्मा म्हणाल्या, धनंजय मुंडे लोकप्रतिनिधी नाहीत, ते फक्त त्यांचा विचार करतात. ज्ञानेश्वरी मुंडे, संतोष देशमुख, करुणा शर्माच्या परिवाराला विष द्या आणि नंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपद द्या. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्य कक्षाकडून सहा महिन्यात एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची गोरगरिबांना करण्यात आली आर्थिक मदत.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्यातील ग्रामीण भागात येत्या दोन वर्षात चौदा हजार किलोमीटरचे सिमेंटचे रस्ते करण्यासाठी बावीस हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा केंद्राकडे पाठवण्यात आला प्रस्ताव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. देशभरातील सतरा खासदारांना संसदरत्न पुरस्कार. Maharashtra तील स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी, सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे, नरेश म्हस्के, अरविंद सावंत आणि वर्षा गायकवाड या सात खासदारांना संसदेत उत्कृष्ट कामगिरीसाठी संसदरत्न पुरस्कारानं गौरवण्यात येणार. डोनाल्ड ट्रम्प यांच्यापेक्षा मोदी जास्त लोकशाहीवादी, टॉप लीडर्स रेटिंगमध्ये पहिल्या पाचांमध्ये वर्णी. इराणवर करण्यात आला मोठा दहशतवादी हल्ला, आठ जणांचा मृत्यू, तेरा जण जखमी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.